तिथला बघितला का?
किती भारी आहे बघायसारखं गं.
नमस्कार मित्रांनो, मी निर्मला टोपे स्वागत करीत आहे तुमचं माझ्या Nirmal_Tope03 या यूट्यूब चॅनलवरती. तर कशा आहात सगळे, मजेत ना? आणि मी पण मस्त. तर सध्या सुरू आहे श्रावण आणि श्रावण महिन्यात महादेवाची पूजा केली जाते, उपवास धरले जातात आणि तसेच काही जवळ जे ठिकठिकाण आहेत, शिवलिंग आहे, त्या ठिकाणांना लोक भेट द्यायला जातात, तिथं पूजा करायला जातात. तर आपणही तसंच आज जाणार आहोत रामलिंग येथे. रामलिंग येथे येडशी, येडशी उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये येडशी आणि येडशीमध्ये रामलिंग असं एक ठिकाण आहे, देवस्थान आहे. तर तिथं आपण चाललेलो आहोत. तुम्ही बघू शकताय किती गर्दी आहे. आणि बऱ्याच वेळा तसं मी आले होते, पण तेव्हा काही गर्दी वगैरे नव्हती. पण आता श्रावण म्हणल्यावर आणि महादेवाचं मंदिर म्हणल्यावर तिथं गर्दी नसणार हे शक्यच नाही. तर चला आपण असंच दर्शन घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. तर लहानपणी असं आम्ही ऐकलं होतं की जेव्हा आमची सहल वगैरे यायची, तर माझं जवळच गाव आहे, तर तिथून सहल यायची इथं. तर तेव्हा असं सांगायचे की इथं रामाने बाण मारला होता आणि तिथं बाण मारला तिथं कंटिन्युअसली पाणी असतं. तर ह्या मंदिराच्या पलीकडच्या साईडला आहे, ते तुम्हाला नंतर पुढे गेल्यावर दाखवेन मी. आणि हे माकडं बघा, इथं भरपूर माकडं आहेत. कोणाला काही खाऊ देत नाहीत, पिशवी हातात धरू देत नाहीत, काही नाही. तर असं मंदिराच्या आत आम्ही प्रवेश केलेला आहे आणि बॅक साईडनी लाईनसाठी म्हणजे गर्दी होती इकडनं, म्हणून असं लाईनला बघा हे असं केलेलं आहे रांगा लावायला, लोक गर्दी करतात म्हणून. तर आम्ही रांगेत होतो. तर आलेलो आहोत आम्ही इकडं. हे साईडने असं हे पाणी गेलेलं इकडून नाही का, मंदिराच्या इकडच्या साईडनी. तर हे बघा, मंदिरात अशा रांगा लागल्या होत्या. म्हणजे तिथून त्या इथून आतमध्ये जेवढा मोकळा भाग आहे, म्हणजे जेवढं अंतर आहे तेवढं असं राऊंड होतं, कारण गर्दी भरपूर होती. आणि मंदिराचं रिनोव्हेशन पण केलेलं आहे. बघू शकताय तुम्ही, गर्दी भरपूर होती. इथं महादेवाचे पिंड आहे.
पहिलं काहीच नव्हतं, पहिले एक पिंड होती फक्त. आता भरपूर तिथं म्हणजे काय काय आणून ठेवले, म्हणजे असं ते मला पण नाही सांगता येणार. गर्दी होती त्यामुळं काही एवढं म्हणजे बघता नाही आलं. कधी निवांत गेले एकदा तर तेव्हा व्हिडिओ काढीन मस्त. तर बघू शकताय तुम्ही अशी गर्दी आणि ऊन भरपूर होतं. तर हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला बघायला भेटेल. कोण गेलं नसेल तर जावा तिकडं नक्कीच. आणि श्रावण महिन्यातला हा चौथा सोमवार आहे. तसं श्रावण महिन्यात यावेळेस 5 सोमवार आले तर. आणि त्यात आज गोकुळाष्टमी पण आहे. तर गोकुळाष्टमीच्या, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि श्रावण महिन्यात श्रावण कोणी कोणी पाळलाय, श्रावण महिन्याचे नियम काय काय आहेत मला एवढं काय माहिती नाही. तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. मी तसं काही सोमवार वगैरे धरत नाही, पण शंकरासाठी सोमवार धरला जातो श्रावण महिन्यात. आणि इतर दिवशी म्हणजे प्रत्येक सोमवार असे धरतात काही लोक, बायका. तर मी काय असलं करत नाही म्हणजे कधी. तर बघू शकताय तुम्ही हे मंदिर असं, आणि इथं गर्दी. इथं माझा मोबाईल घेतला होता त्या बाईनी हातातनं, मी व्हिडिओ काढत होते म्हणून. तरी पण तसंच थोडंसं दाखवायचा प्रयत्न केला मी. म्हणजे व्हिडिओ काढून झाल्यावर त्यांनी माझा मोबाईल घेतला होता, म्हणजे खाली धरला असा त्यांनी घेतला, म्हणजे घेतला नाही. तर हे आहे मंदिर. हा दर्शन बघा, हे मंदिराचा आतला भाग आहे आणि ही पिंड वगैरे असे आतमध्ये शिवलिंग. मंदिरात नारळ फोडू देत नाहीत. इकडे बघा, हे नारळ फोडण्यासाठी इकडे सेपरेट जागा केलेली आहे त्यांनी. तर सगळेजण इकडे येऊनच जागा नारळ फोडतात. तर इथं हे होम लावला होता, बघू शकताय तुम्ही.
मी पण चाललेली आहे नारळ फोडायला आणि असा नारळ फोडा एका फटक्यात मी नारळ फोडलेला आहे. माझा काही उभा नाही फुटला, काय असतं ते माहिती नाही, पण नारळ छान होता. नारळ वगैरे फोडून झालं होतं आमचं सगळ्यांचं, म्हणजे मी, माझी मम्मी, माझ्या काकू, वहिनी अशा सगळेजण आम्ही गेलो होतो तिकडं. तर नारळ वगैरे फोडून आम्ही असं मागच्या दिशेने चाललो होतो आणि नारळ गोड असल्यामुळं मला खायचा मोह आवरत नव्हता आणि तसंही मला नारळ आवडतो ओला, म्हणून मी संपवला होता सगळं. आणि असंच बॅक साईडनी मागं जो धबधबा आहे जिथं रामाने बाण मारलाय असं म्हणतात, तर त्या तिकडे चाललो होतो आम्ही. तर तुम्ही हे चौकोनी बघू शकता. हे बघा इकडं आता पहिले इकडं काहीच नव्हतं, फक्त पाणी होतं, पण आता लोकांनी इकडं पण गर्दी केली. सामोसा, वडापाव, भजी, मिसळपाव वगैरे वगैरे, चहा, कॉफी सगळं काय काय केलेलं आहे. जागाच नाही म्हणजे. आणि हा बघा धबधबा आणि हे त्रिकोणी दिसते का, तर इथं तो बाण मारलेला आणि हा धबधबा. इथं मला भिजायचं होतं पण माझ्या मम्मीने काही मला भिजू नाही दिलं. आणि माझी मुलगी, माझ्या भावाची मुलगी बघतच राहिलो. तर हे असं वरती केलेलं आहे मंदिराच्या चारी बाजूनी. हे जे वरती केलं आहे ना असं, त्याला वरून चढायचं. आणि असं म्हणतात की आकेदीच्या दिवशी तिथं नंदी आहे ना, नंदी त्या मंदिराच्या भोवती फिरतो. सात फेऱ्या का पाच फेऱ्या काहीतरी मारतो. तर ज्याचं नशीब आहे त्यालाच तो नंदी दिसतो, इतर कोणालाही दिसत नाही. तर ते नंदी बघण्यासाठी हा हे जे चौथरा बांधलेला आहे गोल असा, तो त्यासाठी बांधलेला आहे की तो उभा राहून तो नंदी बघता येईल की त्या मंदिराला आकेदीच्या दिवशी मंदिराला असं गोल फेऱ्या मारतो. तर ज्याचं कोणाचं नशीब असेल त्याला दिसत असेल कदाचित. मी कधी आलेच नाही म्हणजे त्याचं काय माहितीच नव्हतं. आणि हे बघा माकडं अशी पाण्याला वगैरे त्रास देतात, बॅगा वगैरे काही ठेवत नाहीत. तर सासूबाई आमच्या अशा त्याला खेळवत होत्या त्यांना. आणि तुम्ही पण असा प्रयत्न करू नका, कारण हे चिडले ना तर लई मारतात त्यांना. मी सांगत होते तसं करू नका करू नका, पण त्या काय ऐकत नव्हत्या, त्यांना सवय असेल कदाचित. आणि माझी मुलगी तिने तर डायरेक्ट नाकातच पाणी ओतलं. आणि फायनली आमचं दर्शन वगैरे करून झालेलं आहे आणि आम्ही निघलो होतो घराकडे. तर हे माकडं बघू शकताय तुम्ही. तुम्हालाही कुणाला यायचं असेल तर उस्मानाबाद जिल्ह्यात येडशीमध्ये यायचं आणि येडशीमधून एक 10-12 किलोमीटरच्या अंतरावरती आहे हे रामलिंग म्हणून. माकडं बघा कुल्फी कशी खातात, त्यांना माहिती पण आहे कसं खायचंय कुल्फी वगैरे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि हा सबस्क्राईब करा.
तर हे असं सगळीकडं हिरवं हिरवं मस्त छान आहे वातावरण. तसं पाऊस काय नव्हता त्या दिवशी, ऊन भरपूर होतं. पाऊस नसल्यामुळं थोडं चांगलं वाटलं. तर हे बघा मंदिराची साईड, हे बघा दिसते तुम्हाला चौकून चारी बाजूने. आणि हे बघा इथे एक माकड आहे. लहान मुलं जसे अंगठा चोखतात ना, तसं ते माकड पण अंगठा तोंडात धरून झोपलं होतं. त्याला ही बाई खायला देत होती लाडू, पण ते तरी येत नव्हते. एवढं आळशी माकड होतं ते, आळशी. कंटाळा आला असेल त्याला कदाचित. तर बऱ्यापैकी आपलं दर्शन झालेलं आहे आणि आपण निघलेलो आहोत मंदिराच्या बाहेर. तर तुम्ही इथं आल्याबद्दल धन्यवाद. आणि आम्हाला लागली होती भूक आणि आम्ही आणल्या होत्या घरून भाकरी, त्यामुळं आम्ही इथं हॉटेलमध्येच जेवायला बसलो. जेवण वगैरे करून जरा आम्ही निघालो होतो घराकडे, म्हणजेच गाडीकडे आमच्या. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रामलिंगला एकदा नक्की जाऊन या, गेलं नसेल कोण तर. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला कमेंटमध्ये सांगा.
काय ना असंच काढायला मी.
धन्यवाद.